स्वर्गीय आमदार कर्डिले साहेबांची यंत्रणा महापालिकेच्या निवडणुकीसाठी सज्ज. अक्षयदादा कर्डिलेंच्या नेतृत्वाखाली बैठकीत महायुतीच्या उमेदवारांच्या विजयाचा निर्धार. होऊ घातलेल्या अहिल्यानगर महापालिकेच्या निवडणुकीत स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिलेंची यंत्रणा सज्ज झाली आहे. महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या विजयासाठी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी आपले योगदान द्यावे. स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले साहेब हे शहराच्या निवडणुकीत नेहमीच केंद्रस्थानी राहिले. त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपाने यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये प्रतिकूल परिस्थितीतही चांगली कामगिरी केली. महापालिकेच्या निवडणुकीत ते नेहमीच निर्णायक भूमिकेत राहिलेत. शहरातील सर्वच प्रभागात त्यांचा प्रभाव राहिला. त्यामुळे येत्या निवडणुकीत राष्ट्रवादी भाजप युतीच्या सर्व उमेदवारांना मदत करून पुन्हा एकदा स्वर्गीय कर्डिले साहेबांचा प्रभाव आपल्याला दाखवून द्यायचा आहे. महायुतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ नगर तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांची बैठक बोलावण्यात आली होती, अशी माहिती अक्षय कर्डिले यांनी दिली. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, शहराच्या विकासात तसेच दैनंदिन जीवनात नगर तालुका ग्रामीण भागाचे मोलाचे योगदान राहिले आहे. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांचा दूध, भाजीपाला, दैनंदिन गरजेच्या वस्तू, रोजगार, व्यवसाय या निमित्ताने शहराशी रोज संबंध येतो. त्यामुळे कार्यकर्त्यांचा मतदारांवरही मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे. म्हणून स्वर्गीय कर्डिले साहेब नेहमीच प्रत्येक निवडणुकीवेळी आपल्या कार्यकर्त्यांना शहरात सक्रिय करून प्रचार करत होते. त्यामुळे त्यांचा कायमच प्रभाव राहिलाय. आपण सर्वांनी भाजप राष्ट्रवादी युतीच्या उमेदवारांना मदत करावी आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येणाऱ्या उमेदवारांच्या यशात सहभागी व्हावं, असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी केले. याप्रसंगी जिल्हा भाजपचे अध्यक्ष दिलीप भालसिंग, शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, ज्येष्ठ नेते दादाभाऊ चितळकर, हरिभाऊ कर्डिले, संदीप कर्डिले, विलासराव शिंदे, बाजीराव हजारे, राम पानमळकर, अमोल गाडे यांच्यासह तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.